तर उन्हाळ्याच्या सुट्टीला सुरुवात होते आणि अनेक जण आपल्या कुटुंबासोबत फिरायला जाण्याचे प्लान करतात. पण सोशल मीडियावर दिसणाऱ्या आकर्षक ऑफर्समुळे काही जण मोठ्या फसवणुकीला बळी पडत आहेत. ओशिवरा पोलिसांनी अशाच एका ऑनलाईन फसवणूक प्रकरणाचा पर्दाफाश करत पुण्यातून मुख्य आरोपीला अटक केली आहे. काय आहे हा नेमका प्रकार, पाहूया सविस्तर. तर मुंबईतील यमन सुरेश चटवाल यांनी सुट्टीसाठी विला बुक करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी wellrich stays नावाच्या इंस्टाग्राम पेजवरून संपर्क साधला आणि पंच्याऐंशी हजारांच्या पॅकेजसाठी ॲडव्हान्समध्ये बेचाळीस हजार पाचशे रुपये भरले. मात्र बुकिंग रद्द केल्यावरही पैसे परत न मिळाल्यानं त्यांना फसवणुकीची जाणीव झाली आणि त्यांनी ओशिवरा पोलिसांकडे तक्रार दाखल केली. सायबर पथकानं तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचे लोकेशन पुण्यातील खराडी येथे शोधले आणि तातडीनं कारवाई केली. पोलिसांनी पुण्यातील वाघोली येथे सापळा रचून मुख्य आरोपी आकाश रूपकुमार जाधवानी याला अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींकडून मोबाईल, एअरटेलच्या दोन सिम कार्ड्स तसेच बँकेची डेबिट कार्ड्स, आधार कार्ड आणि पॅन कार्ड जप्त केले आहेत. तपासादरम्यान धक्कादायक माहिती समोर आली आहे. या आरोपीवर आधीच ओशिवरा, मलबार हिल, विलेपार्ले आणि एल टी मार्ग पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. या यशस्वी कारवाईसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोहन पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजय माडिये, तपास अधिकारी प्रभात मानकर तसेच सायबर पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद देवरे, सहाय्यक फौजदार अशोक कोंडे, पोलीस शिपाई विक्रम सरनोबत आणि स्वप्नील काकडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर ओशिवरा पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सोशल मीडियावर दिसणाऱ्या कोणत्याही अनोळखी अकाउंटवर विश्वास ठेवू नये. बुकिंग करण्याआधी कंपनीचा तपशील, विश्वासार्हता आणि रिव्ह्यू नीट तपासावेत, अन्यथा सुट्टीच्या आनंदाऐवजी आर्थिक फसवणूक होऊ शकते. म्हणूनच सुट्टीच्या प्लॅनिंगमध्ये गडबड करू नका, आधी योग्य तपास करा आणि मगच बुकिंग करा. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Bharat चोवीस तास.